एवढं मोठा मोठा मोठा.
<laughs>
हा, एवढं मग एवढं झालं, दोन तीन दोन तीन खाणार त्यापेक्षा एक खाल्लं की बस ना. ती माझ्यासारखी
बास झालं.
पोट हा पोट एकदमच भरतंय मग ते.
आई काय कंटाळा येतोय डोक्याला ताप, त्यापेक्षा एकदमच बनवलेलं बरं.
म्हणजे आता आहे तर ती दोन तीन जण, मग ती तेच करणार ना.
इधर आना, इधर इधर
म्हणजे दोन तीन मग आम्ही कुठे जाणार?
इधर आ.
मग तुम्ही काय, तुम्ही तुमच्या घरी जा.
ये देख मैंने कौन सा पेन लाया, ये देख, ये देख, ये देख पेन देख, ये देख, ये देख ना बिट्टू,
कोण म्हणलं तुझ्या मम्मीला?
हाँ,
ये देख पेन लाया मैंने, ये देख तेरे लिए पेन लाया है. अरे तू स्कूल स्कूल जाने वाला है ना, इसलिए पेन लाया मैं तेरे लिए.
ये भी जाने वाला है.
ये दे दे.
वो तो पुराना हो गया काय हो बेटिया.
<laughs>
अरे स्कूल है.
हाँ तो
हाँ तो
हाँ तो वो कोई यार जंगल, वो कोई है जंगल.
शैम्पू लगती है।
क्या?
ये को
बोलना जंगल नहीं है वो, बाल है बाल
कुठं?
ये डाला.
है,
हं?
बाला.
बाला बाला करना है इधर आ।
टमाटर द्या ना, कुठे दे ना टमाटर द्या ना, नहीं दूंगी, नहीं दूंगी.
बाला करते हैं ये अभी देखो क्या है वो.
जॉइन करेगा.
हाँ
अब क्या करेंगे? जॉइन करेंगे.
हम्म?
अब क्या करेगा?
मैं वड़ा बनाने वाले हैं.
दिखाओ
पकोडा.
पकोड़ा पकोड़ा तुझे देते देते तुझे.
करके दिखाओ. दादा
हम्म?
ए लागल तोंडाला ते हँडल.
दादा तो करके बना.
हम्म?
आजा.
अरे वो उसको पता है.
अरे ये देखिए ऐसी कैसी लटकी और ये ऐसे बनाने.
ए, वो तेरे कट करने वाले थे आंटी, अभी मेरे हो गए थे कट तेरे वजह से.
नाही, दाखव बरं याच्यात बसतो.
नाही बसत, नाही बसत, नाही बसत, नाही.
नाही बसतो का दाखव बरं. नाही नाही, दाखव तर सही.
अहो नाही बसत, नको, नाही बसत नाही, अहो बसत नाही.
अरे बसते बसते, दाखव. नाही नाही, बसते.
एखादं जाणार केक
लय मजा येणार.
पोरगी बघायची नाही नंतर कोण
अरे लिहायचंय, लिहायचंय ते.
इथे करतो मी, तुम्ही आता उठवलं
बस की.
पोरगी बघायची नाही बसताय प्रणयाला पोरगी बघते.
मग पोरगी तेव्हाच बघते.
केस असल्या हा
हेलो
तर तुम्हाला माहिती नाहीये, तुम्हाला सांगितलं नाही, याची गर्लफ्रेंड आहे.
येड आहे म्हणून.
आई.
कुठं आहे?
हा मग
दीपा चाची, दीपा चाची, दीपा चाची, आज
म्हणून तो कापत नाहीये. तिला आवडतात ना ती तशी, म्हणून तो कापत नाहीये.
असं झालं असतं तर किती चांगली गोष्ट झाली असती ना.
जाने को घर पे खोला था बिट्टू को और मेरे को, और चूको को ने क्या किया, बिट्टू तो डरने लग गया.
अरे बापरे,
डरने लग गया.
ये तो डरता ही है.
ते काय बोललं काय माहिती.
अरे बिल्ली का
ए तुझे कलर किसने लगाया था रे?
बिट्याचं सध्या काम चालू आहे.
कलर किसने लगाया था तुझे?
वाकडं दाखवलं मम्मी.
आपने लगाया था.
कोण
बिट्टूनी गाण्याला.
कसं
ते लय शिकले आता. हे नाही.
ए
हा?
कोणी तर पोरं करत
काय करतोय?
कैसे रे, कैसे कैसे?
सगळे भाऊ सगळे सगळे तिथं होतं ना माझ्याकडे.
भाऊ
आता.
हाँ तू तू पागल है, तू ऐसे क्यों कर रहा है फिर?
मग नवीन नवीन सगळं शिकावं लागतं ना.
क्या चपकी? ए तू
असं
त्या मम्मीला रोटी केली ती.
पहले बता.
म्हणे येत नव्हतं हाताला धरलं तर व्हिडिओ दाखवायला ते त्याचा
बिट्टू ये देखो.
बिट्टू बिट्टू बिट्टू, अभी मैं जाने वाला हूँ आइसक्रीम खाने,
व्हिडिओ कॉल आलाय म्हणून थोडा वेळ होता, अजिबात येत नव्हता.
हाँ.
लेके जा रहा हूँ गट्टू को,
यायचं.
अचू को.
और तू नहीं आ रहा साथ में, है ना?
अचू अचू और दादा चू.
तू नहीं आ रहा अभी. हाँ, हम इसको नहीं लेंगे ना.
हाँ.
नको ले.
ये भाई है.
अब मैं क्या करूँ फिर? तेरा भाई है तो मैं क्या करूँ?
मेरा भाई है, मेरा भाई है.
स्कूटर कुड़ी मेरी स्कूटर.
मुझे क्या उससे लेना देना
ए दे दे, आ तू टोडी स्कूटर है तो थारी स्कूटर खेल जे. आ तू टोडी स्कूटर, थारी स्कूटर दे पिंक कलर, ठीक है, दे दे.
दीपा दादी, दीपा दादी, मैंने इसके है ना क्या खेले थे पता है?
है?
त्याला वाकड दाखवते मम्मी.
इसके बहुत सारे खिलौने.
कसं वापर त्याला दाखवलं.
ओ अभी अभी गाड़ी ऊपर.
ले चलो आता खाना खाओ नहीं मैं हवेली बैग वैग लाओ ने पास सो जाओ.
तुमचा प्रयत्न झाला आता माझं कधी व्हायचं ग?
सुनना बिट्टू, तुझे स्कूल में छोड़ने आ रहा हूँ कल.
हाँ, क्या करता?
क्या करेगा?
तू क्या करेगा?
तुला जायचं आहे ना हप्त्यामध्ये 3 दिवस तर शाळेत जायचं. मोजून 1.5 तास तो पूर्ण हप्त्यामध्ये शाळेत जाणार आहे.
हा ना, हे बाप.
1.5 तास.
आई
आमची शाळा लय डेंजर होती.
उद्या 15 मिनिटं, परत सुट्टी, परत
अर्धा
आई, 15 मिनिटं
अर्धा तास, परत सुट्टी, परत 45 मिनिट बस, आणि नंतर परत सुट्टी.
थोडं थोडं घेत असते नंतर.
फर्स्ट डे ना उद्या.
हम्म.
असलं कसली शाळा आहे? 15 दिवस.
15 मिनिटं.
हो गया अभी अभी अभी.
मग आम्ही चाललो गावाला.
हा,
एप्रिल एप्रिल शाळा असणार आहे, मे मध्ये परत सुट्टी, मग परत
आई
गावाला गेल्यावर कधी येणार?
परत जून मध्ये यांची चालू होणार.
ये तुझे कहा जाता इसके लिए बहुत सारे
गावाला गेल्यावर कधी येणार?
15-20 दिवसांनी.
लवकर या.
बाबा.
आता तिकीट असेल त्या दिवशी येणार ना.
मग जायचंच नाही.
का?
संपला विषय, संपला.
बहिणीचं लग्न कोण करून देणार?
मग मम्मी पप्पा असतील, मम्मी पप्पा करून देतील, आहे का नाही मम्मी?
तसं नसतो.
तीन है. मेरा तो पॉकेट हो गया.
आहे, तू पोपटी आहे. त्याला पोपट नाही, तू पोपटी आहे.
क्या बोला?
ते म्हणते मेरा तो पोपट हो गया.
आई
काय बोलायचं याला?
गण्याला डेंजर आहे.
आता नाही बसणार.
छोटा बड़ा नहीं.
हा, कट करायला म्हणत असेल.
कशामुळं? ते कैचीमुळं <laughs> नाही बसणार तो, खाली नाही बसणार आता.
ती कैची कसा चोरा द्यायला
खरंच आहे.
<laughs> मग खरंच कैचीमुळं बस नाही.
कैची म्हणून बसणार आहे.
अरे आता केस कट होणार आहे. तू काय प्रॉमिस केलं, तू काय भेट लावली होती की तिकडं केस कट झाली की तुझी बी केस कट होणार. आता केस कट होणार होणार आहे.
तिकडे गेट केस कुठे ते
दीपा दादी,
कुणाची कट झाली?
झाल्यानंतरची गोष्ट आहे.
झाल्यानंतर केस मी कट करणार.
हा ठीक आहे, आता केस कट होणार आहे.
अरे देवा, असं अशी शर्यत लावली त्यांनी.
हा, त्यांनी बेट लावली की तिकडे अगर केस कट केली ना तर मी केस कट करणार.
धन्य.
पण केस कट झाल्यानंतरची गोष्ट आहे. केस कट
हा ठीक आहे ना, आता होणार बघच तू आता, बस एक हप्ताच आहे आता, केस कट होणार. बेट लाव आता, चल मी पण बेट लावते, चल कितीची लावणार? हा, कितीची?
बघा, मी केस कट करणार. मग मी पण पूर्ण एक के पूर्ण ना पूर्ण केस काढणार, पूर्ण
नाही, तिकडे मी केस कट करणार. मी काय म्हणते, तू भले किती कर, बेट काय होती, तिकडे केस कट झाल्यावरती तू पण केस कट करणार.
कट करणार.
हा, मी एवढं कॉन्फिडेंटली सांगणार आता तिथे केस कट होणार आहे. कधी करणार बघ, बेट लावायची का नाहीतर पहिल्यांदा करून टाक.
हा नाही, बेट लावणार. चला.
कितीची लावायची?
नाही नाही, केस कट करणार ना मी.
काय तू केस काटणार, तिकडे मी कट करणार, माझा काय फायदा?
त्यांनी केस म्हणजे तुमचं तुम्हाला बघा, तुम्ही आता बेट लावताय, मग मी माझा लॉस करतोय ना त्याच्या नादात, केस काढतोय मी.
काय मी बेट लावतीये ना म्हणून तर. काय कसला हा. तसं तर नाही होत ना.
मग असं थोडी, मग मला पण मग प्रॉफिट भेटलं पाहिजे.
मी पण माझी एनर्जी घालवतीये ना तिथं केस कट करण्यासाठी, त्यांना कन्व्हिन्स करणार म्हणजे माझी एनर्जी जाणार, माझा फायदा पाहिजे ना.
मग तुम्हाला एक मम्मी वडापाव बनव त्या दिवशी.
काय वडापाव काय ते मी दिवशी पण बनवणार, या हप्त्यामध्ये एक दिवस वडापाव बनणारच आहे.
मग एक काम कर मम्मी, दोन वडापाव बनव.
1000 रुपयाची, 1000 रुपयाची शर्यत, 1000 रुपयाची शर्यत.
दिलं किती काम झालंय का तुझं शॉप मध्ये?
ए गण्या, माझ्यावर काही तू.
नाहीतर मग अगोदर, नाही नाही, 1000 रुपयाची शर्यत लाव, नाहीतर अगोदरच स्वतः जाऊन केस कट करून ये.
नाही नाही, तसं नसतं बाबा.
नाही नाही, मग चल, 1000 रुपयाची बेट.
1000 रुपये घे मग तू, ताईला 1000 रुपये द्यायचे.
बस.
संपला विषय.
मग त्याच्यातलं एक काढून टाकायचं.
बरोबर आहे ना? बरोबर आहे. तुला काय करायचं ते कर.
1000 रुपयाची शर्यत म्हटलं.
बिट्टू की बुक इधर है.
फक्त त्याच्यातलं एक काढून टाकायचा.
नाही,
मी लावतो सर, चला.
शून्य.
मी बेट लावायला तयार आहे.
माझा तर किती लॉस होतोय माहितीये का?
बस ना खाली.
कसला?
केस कट होणार ना, पोरगी माझ्याकडे बघणार,
हा
अयो.
मला असं करावं लागतं, मग ते बंद होणार.
हा,
बाहेर गेलं तर मुली बघतात, ते पण बंद होणार सगळं.
मी तुला काय म्हंटल, तुला मुलगी पाहिजे, मी तुझी आणून देते, बस तुला बायको.
हा.
नको.
नको म्हणतोय.
आपली बायकोची या फिर तुझ्या मुलगीची तर काय आपली बेट लागली होती, आपलं काय फिक्स झालं होतं की तिकडं केस कट झाल्यावर तुझी केस कट होणार.
हा मग पण केस कटच झाली नाही ना.
साथीरे पाटील.
काय एक हप्ता आहे आता, बस एक
बरोबर आहे.
हा.
आठवडा,
फक्त केस कट करायचा आहे आणि मी केस कट करायचा.
केस कट होणार. तसं नाही, पूर्ण टक्कल झालं होतं. यांनी काय केलं होतं, पूर्ण टक्कल म्हटलं होतं ना, मला पूर्ण टक्कल करायचंय.
पूर्ण टक्कल नव्हतं म्हणलं मी, केस काढणार.
हा नाही, तू पूर्ण टक्कल म्हटला होता.
मी केस काढणार म्हणलं होतं का नाही?
नाही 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 नाही
टक्कलचं बोलत नव्हतं मी, केस करणार काढणार बोललो.
पोरगं ह्यांगातलं.
नाही,
मी केस काढणार म्हणलं होतं.
गाण्याने लय दिवस मला चेंगरला, आज कसं झालं, सगळी वसुली झाली.
या तर 1000 रुपयाच बेट लाव या पर काढून येऊ आता.
कसली खुशी आहे. तो आज इथेच झोपणार आहे, घराच्या बाहेर नाही झोपणार.
असू दे की, फोन तर तिथंच आहे ना.
मग दरवाजा मी लावून जातो.
गव्हर्नमेंट आमच्या सोबत आहे, गव्हर्नमेंट आमच्या सोबत आहे.
कळलं काय?
गव्हर्नमेंटच हलकट आहे राव, काय करायचं गव्हर्नमेंटचं?
हा गव्हर्नमेंट. हा
50% आरक्षण म्हणतात, सगळं आरक्षण पूर्ण देतात.
हा,
आमच्या सारख्यांनी करायचं काय? अरे नाही देते नाही.
ते कसं आहे की पुढं पुढं मुलं हलकट असतात ना, मग टार्गेट बनावं लागतं.
तसंच माहिती का, आता मुलगी, आता बघा मुलगी वडापावचा गाडी चालवायला लागली ना तर काय म्हणणार, हार्ड वर्किंग नाही का. अरे आणि पोरं करते त्याचं काहीच नाही.
टपरी
हा पोरं करते, याला काय जॉब बीब नसेल भेटला म्हणून वडापावचा गाडा टाकला, झाला विषय संपला. पोरांची इज्जत काढली तिथंच. एवढं खतरनाक आहे.
त्यांच्याकडे लई जास्त असते ना, म्हणून त्यांची काढतात सारखी सारखी.
आणि मुलीने टाकू द्या बरं वडापावचं. मुलगी किती कष्ट करते, काय काय करते, कमाई करते, अरे
ती दिल्लीची ती वडापाव, स्ट्रीट वडापाव, तिचं किती येतं इन्स्टावर सारखं तिचे व्हिडिओ ते.
हा ना तेच येतंय.
सगळीकडे येतं फेसबुकला ते सगळ्याला.
आणि बिचारा तो म्हातारा एक पुण्यामध्ये म्हातारा वडापाव विकतोय, 5 रुपयाला पॅटीस विकतोय, त्याचा बिचाराचं तर काहीच नाही. ते तर एवढं थकले, त्याला नाही म्हणणार हार्ड वर्किंग. त्याच्या बिचाऱ्याचं रक्त पण दिसत नव्हतं, मला वाटत होतं पाणी चाललंय त्याच्या रक्ताने नसातून. आणि मुलींना हा हार्ड वर्किंग. आणि पोरं पण एवढी डेंजर आहेत ना, हा, जिथं पोरगी हा तिथं खायला जायचं.
हा.
पोराला इकडं हा जाऊ दे, पोराला पोराची किंमतच नाही, अशी पोरं आहेत. म्हणलं आता काय
पोर पोरांसाठी गाडी लावतच नाही ना तिथं, पोरींसाठी गाडी लावतात ना. मग जिथं पोर असतात तिथं पोरी जातात.
काय मग काय पोरी नाही जात, पोरी पण पोरींकडेच जातात. मला माहिती नाही, मला विचारा.
त्यांना पण माहिती असतं ना, ही पोरं टपोरी आहेत म्हणून अशी घेऊन बसली.
आईला तसं नसतं, जॉब नाही भेटल्या मग काय करणार पोरं पण.
मग ती टायमावरती जेव्हा तिथं शाळेत पाठवतात ना, तिथं त्या टपऱ्या बाहेरच्या पानच्या टपऱ्यांवरती
आता जॉब भेटत नाही.
गाण्या बस नाही खाली.
येतात.
त्याला वाटतं केस कापतात का काय.
माझ्याकडे कैची नाही, माझ्याकडे कैची नाहीये.
कैची तेच हुडकतोय मी, कैची कुठे? तिथं लपवून ठेवली ना, मागे दिसली ना मला कैची.
मी काय म्हंटल, बेट लाव 1000 रुपयाची, नाही तर मग
1000 रुपये नको, 1000 रुपये, 1000 रुपये म्हणजे माझ्या अख्ख्या एका वर्षाची कमाई आहे.
ओ हो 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 हो.
एका वर्षाची कमाई 1000 रुपये.
हम्म.
मग मला आपल्या दादांचा नंबर दे, मी बोलतो की तुम्हाला काकू म्हणून. मग मी तिकडे मग मला 10,000 रुपये द्यावे लागतील मग तुम्हाला.
एक हफ्ता बाकी है, एक हफ्ता,
मग मी सांगेन मग 10,000 द्यावं लागेल. मग मी त्यांना सांगेन कापूच नका म्हणून.
एक हफ्ता, एक तू भले आता भले कोणी पण काय भी होऊ जाते, एक हफ्ता बाकी,
कोण भेटतोय?
बघ म्हणतोय
एक हफ्ता बाकी. आता आता तयारी करा सगळी, ही दाढी केस ही सगळी सगळी तयारी करा आता.
नाही नको ते दाढीला नको, दाढी लय महत्वाची आहे, दाढी लय महत्वाची.
हा, सगळी तयारी होणार आहे आता.
वेगळंच दिसणार नाही अचानक लय वर्षापासून नाही ना.
ए वेगळं दिसणार तू लगेच काही विचार पण करून बसली का?
हा,
डोक्यातच उशी टाकील तुझ्या. काय पण बोलती, मी विचारच करून ठेवलाय.
ते बटाटे साल काढायचे आणलं.
सातीर
जा तिकडे आता मी नाही आणून देणार.
आणलं थोडं लय
गुढीपाडव्याच्या
हिने लगेच विचार पण केला,
नाही.
सतीर पाटील.
हा माझं पोरग असं दिसणार नंतर.
नाही नाही, ते माझ्या नवऱ्याचं म्हणलं ग.
सातीर
लय दिवस झालं, ते कसं दिसेल वेगळं ना.
गुढीपाडव्याच्या काय दादा?
हे आण घे. साल काढायला लवकर व्हायचं नाही, व्हायचं नाही, लय टाइम लागेल याला.
जा तिकडं.
तू करायच नव्हतं पाहिजे होतं गाण्याला.
मग आता आता कुठं पावभाजी बनवणार तुम्ही एवढं लेट?
हा.
मग काय किती वेळ झाला.
8:30 वाजले.
लय टाइम झाला, ते आणतंय कुठं लगेच देते बनवून आण.
सतीर पाटील गुढीपाडव्याच्या काय दादा गुढीपाडव्याच्या?
टाइम झाला. काय? काय आहे किचन?
गाण्याची कशी मजा आली, गाण्याची कशी मजा आली, खाली पण बस नाही.
किचन वर आहे.
काय बोलली तू?
अय दादागिरी नको करू.
काय बोलली?
अय मम्मी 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 हो खो.
ए, तसली वस्तू लावायची नसते ते, आशा लागते तसे.
हे बघ, दाखव. आशा लागते, आशा मावशीलाच फोन करतो आता.
चांगलं नसतं ते.
कर मग, कर चल.
आणि
बघ मम्मी खाली फेकलं. त्याला करून देऊ नको म्हणलंय, मला सुकटची भाजी दे.
आता हे ते कांदा कापला जातो.
अय मम्मी मका
जा कंबर दुखते चालत आले. कसलं जेवण ग तुझं? कसं मग काय अवघड आहे पोरी, बिन पाण्याची असते.
सांडली का?
लय बेकार,
सांडली नाही,
लय बेकार ते, लय अवघड आहे त्याचं.
सांडली ना.
कसं व्हायचं मला थोडं.
म्हणून तिला म्हणलं एवढंस बघ, एवढंस वाटकं घे, पाणी घे, त्याच्यात डुबकी मारून काम घेऊन करून टाक. काम तुला फायदाच नाही.
लाचकी गाण्या लाचकी निर्लज्ज.
हे बघ, जर फायदा असता तुझा काय तर ठीक होतं,
आता फायदाच फायदा आहे की, काम करते की.
पण तो तुझा फायदा आहे, माझा कुठं फायदा आहे त्याच्यात?
आता बिटून बिटून फुलं आणून कसं ठेवलंय बघ.
हा हा आता 1000 रुपयाचं बघ बीट लावली.
बिटून
ए, मी नाही पैसे देणार तिकडे.
कटिंगचं ठीक आहे, कटिंग लावायचं.
कटिंग केली तर तू वाचला, नाही केली तर तू 1000 रुपये द्यायचं दीपाताईला.
तुला तुझ्या मिस्टरांची शपथ आहे, आता सांगायचं नाही.
ए
हा काय नाही,
तू मम्मी, तुला माझी शपथ आहे, बेट काय लागली केस काढायचा, मी एक केस काढणार.
हा
मी सांगणार दीपाताईला, शपथ मी घेतलीच नाही, त्यामुळं काय नाही. गणू दादा काय म्हणतोय बघा ना, दादा काय म्हणतोय, गणू दादा,
या नारद मुनी पुढे बोलून लय पाप होतं माझं खरंच.
गणू दादा म्हणतोय, गणू दादाची आणि बिट्टूची शर्यत लागलेली, सॉरी दीपाताईची शर्यत लागली की केस कापायचे, जर नाही कापली एका हप्त्यात तर 1000 रुपये त्याला द्यायचे.
1000 एक रुपये देणार आणि त्याच्या हजार लिहून देणार खाली.
एक
<laughs> 1000.
बघा काय म्हणतोय, तुम्हाला काय वाटतंय सांगा.
त्यांना काहीच वाटत नाही ते.
तसं
बोल माझ्या बोल, त्याला कसं कसं बोलायचं, ओळख कर, ओळख.
साथीर पाटील मी नाही ओळख.
बोला बोला, मजान बोलायचं, चांगलं बोलायचं, ओळख ठेवायची.
हाय दादा,
तू कुठला आहे, मी कुठला आहे, सारे ओळख काढायचं.
साथेरी पाटील मी नाही ओळखलं. बेल्ट दे.
बेल्ट पण लावतोय का? लाव बाबा. गणू दादा काय शाना नाही.
चष्मा दे बरं. माझा चष्मा, चष्मा कुठं ठेवला तू? हे मम्मी, हे बघ चष्मा उशी टाकली का? इडे का?
ते पोराचं अवघड आहे का नाही, कसं व्हायचं का नाही बाबा, तेच कळत नाही.
मला पण तोच प्रश्न पडतोय, कसं व्हायचं
अशी फुलं ते शेवटी
हिचं लग्न. ही माझ्यापेक्षा मोठी असून मला प्रश्न पडतो हिचं कसं होईल.
पाणी सुद्धा पित नाही बाई. लय पाणी जातं.
गणू दादा छान, अगदी परागत. हं? परागत
परागतच आहे दादा तो.
काय का?
म्हणजे काय असतं?
हा, काय काय
छान असतं का? अरे धन्यवाद दादा, धन्यवाद. <laughs> मला माहित नाही, मी पहिल्यांदा शब्द ऐकतोय परागत.
काय
<laughs> परागत
म्हणजे
मलाच माहित नाही म्हणून तर म्हणलं ना.
म्हणून म्हणून काय होतं?
दीदी म्हणती छान म्हणती, मग काय माहित आता काय.
कधी उरकणार आहे मम्मी?
ए, खाली खाली काय बघ तुझ्या.
काय नाहीये बाबा. पावभाजी करायचा बेत चालू आहे मम्मीचा.
बेत चालू आहे का?
अजून एक बटाटा.
एकाने बटाटा आण रे.
झालं का?
काय एवढे बास होईल? नाही बास होईल.
आपण तर नाही खाणार मम्मी. सकाळी ठेवायची मिस्टरांना, प्रवीणला थोडं ठेव. त्याने सकाळी चपाती आणि पावभाजी खाईल.
एक बटाटा आण जा, टमाटे दोन.
ए गाणे आणणार रे.
एक बटाटा आणि दोन टमाटे आण बाळा.
मम्मी सांग ना ग.
Ganesh लवकर आण, मी लय थकले. बनवते ती बघा, हे लय कुटाणा असतो Ganesh.
मम्मी हिरवा बटाटा का असं नको टाकू, तिला खराब लागतो मम्मी. थोडा कट कर ना मम्मी बटाटा हिरवा.
बस.
बघ आता कमालच केली तू तर.
आणखी का ना
गाण्या बटाटा आण ना. काय मम्मीला त्रास देतो सारखा.
एक बटाटा, टमाटे दोन आण.
बाय सर्वांना.
Ganesh.
गण्या.